प्यार में कधी कधी भाग-7. आयुष्य कधीच, कुणासाठीच, कशासाठीच थांबत नाही. आपला बनवणारा वेळ खरंच आपल्यासाठी असतो का? क्षुद्र, किडूक मिडूक भासणारा सेकंदासुद्धा आपण थांबवू शकत नाही का? दिवस भराभरा पालटत होते. निशाचं लग्न झालं त्याच्या दुसऱ्या दिवशीच रविवार होता. वाटलं होतं आजचा मोकळा वेळ आपला जीव घेणार की काय? पण झालं उलटंच. जरा कुठं आवरून होत नाही तोपर्यंत विशालचा ऑफिसमधल्या कलीगचा फोन आला. अरे कस्टमर इश्यू आहे, पटकन लॉगिन कर, तुला ब्रीफ करतो. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग काहीही फॉर्मॅलिटी न करता तो म्हणाला. यावरूनच आग लागलेली आहे याची जाणीव झाली. कस्टमर हा भगवान असतो असं आम्ही सॉफ्टवेअर इंडस्ट्रीत म्हणतो आणि बऱ्याच वेळा ते पाळतोही किंवा पाळावे लागतेच. लगेच लॅपटॉप समोर ओढला आणि VPN टनेलला कनेक्ट केले. विशाल ऑनलाईन होताच. त्याने पटकन इश्यू एक्सप्लेन केला. माझ्याच मॉड्यूलमध्ये बग होता. निशाने जेव्हा एंगेजमेंटची बातमी दिली होती त्याच्या दुसऱ्या का तिसऱ्या दिवशीच माझे चेक इन होते. थोडक्यात मीच माती खाल्ली होती. निशाची त्या दिवशी आठवण झाली ती तेवढीच. नंतर मी पूर्णपणे कामात बुडून गेलो. पटापट डिबगर लावून कोड चेंजेस केले. एक युनिट टेस्ट मारली. तोपर्यंत विशालने आशाला, आमची टेस्ट लीड, तिला कॉल वर घेतले होते. तुझी चूक माझी चूक असल्या फालतू फंदात न पडता फटाफट टेस्ट रन केल्या आणि संध्याकाळपर्यंत पॅच रिलीज पण करून टाकला. रात्री झोपेपर्यंत कस्टमरची ॲप्रिशिएशनची मेलसुद्धा आली होती. वाटलं होतं आयुष्य खूप सोपं आहे. पण बहुधा तसं नसतं. मनाला कितीही समजावलं तरीही का कुणास ठाऊक, नको त्यावेळी ते आपलं शत्रूच बनून राहतं. ऑफिसमध्ये एका मित्राकडे चंद्रशेखर गोखलेचं पुस्तक बघितलं आणि सगळं वाचून काढलं. वाटलं या कवी लोकांचं किती बरं असतं ना, मनातल्या भावना सहजतेने कागदावर उतरून मोकळे होतात. मी मनसोक्त रडून घेतो घरात कुणी नसल्यावर. नंतर सहज हसायला जमतं चारचौघात बसल्यावर. अगदी माझ्या मनातलंच ओळखून. जणू त्यांनी शब्द निःशब्द केलं होतं. किंवा हे हल्ली मी आरशात पाहायचं टाळतो कारण नसते प्रश्न उभे राहतात. हल्ली माझेच डोळे माझ्याकडे अगदी अनोळख्या नजरेने पाहतात. असं म्हणतात की प्रेमात पडल्यावर किंवा ब्रेकअप झाल्यावरच प्रत्येकाला कवितांचे अर्थ समजू लागतात. माझंही कदाचित तसंच झालं होतं. 2 आठवडे उलटले असतील. माझा आणि प्रीताचा काहीच कॉन्टॅक्ट नव्हता आणि होणार तरी कसा? आमच्या दोघांमधला दुवाच मिटला होता. सिटी लायब्ररीमध्ये जाणं हा एक पर्याय माझ्याकडे होता. पण जिथे माझी मलाच कीव येत होती तिथे असला दीनवाणा चेहरा घेऊन तिच्यासमोर जायची मला अजिबात इच्छा नव्हती. आणि एके दिवशी अचानक निशाचा फोन आला. हाय अरुण. निशा नेहमीच्याच बबली आवाजात बोलत होती. हाय निशा. नेहमीची डार्लिंगची जागा आज त्या हायमध्ये नव्हती.
How are you? आहेस कुठे? I am just fine. College join केलं आज. लंचला भेटतोस का? निशा म्हणाली. लंच नको. दुपारी लगेच काही मीटिंग्स आहेत. लंचला भेटलो तर परत ऑफिसला यायला उशीर होईल. ओके, निदान कॉफी तरी. खरं तर तिला भेटायची मला इच्छाच नव्हती. पण मी लग्नालाही गेलो नव्हतो. थोडा वेळ भेटून यायला काही हरकत नव्हती. आणि का कुणास ठाऊक, कदाचित तिथे प्रीता असेलही असा विचार मनात येऊन गेला. ओके, 12:30ला भेटू असं म्हणून फोन ठेवून दिला. नेक्स्ट रिलीज संध्याकाळी द्यायचे होते. फ्रेशर्सना युनिट टेस्टिंगला लावून दुपारी बाहेर पडलो. दुर्दैव माझी पाठ सोडायला तयार नव्हते. कॉलेजजवळ निशा एकटीच होती. निशा मस्त दिसत होती. भांगेत सिंदूर, हातात चमचमत्या बांगड्या, बऱ्यापैकी मोठं मंगळसूत्र, ब्राईट निळ्या रंगाचा पंजाबी ड्रेस. इनफॅक्ट थोडं पुट ऑन पण केलं होतं. There was no hug this time. How was it? Coffee order केल्यावर मीच विचारलं. How was it? Wedding or honeymoon? डोळे मिचकावत निशा म्हणाली. दोन्ही. दोन्ही मस्त. लग्न छानच झालं. तू हवा होतास. बट एनिवेज, हनीमूनही मस्त. आम्ही मॉरिशसला गेलो होतो. मॉरिशस? Wow, awesome. हां, Virgin's beach, blue bird water, less crowded, clean roads. पुढची 10 मिनिटं निशा मॉरिशसबद्दलच बोलत होती. काय काय खाल्लं, कुठे फिरले, काय बघितलं, तेथील हॉटेल्स, तेथील कल्चर वगैरे वगैरे. मी सॉलिड बोर झालो होतो. अजून काही विशेष? सेटल झाली नवीन घरी? मी विषय बदलत म्हणालो. नाही रे, 15-20 दिवसात काय सेटल होणार? तुमचं नारायणगावला घर आहे ना? मग आता कॉलेज? हो, मग आता काही दिवस आईबाबांकडे आणि काही दिवस तिकडे असं राहणार. ऑक्टोबरची सेम झाली की मग ख्रिसमस पर्यंत तिकडे आणि मग परत जानेवारी ते मार्च परीक्षा संपेपर्यंत आईबाबांकडे असे उद्योग करावे लागणार आहेत. अरे बापरे, नसता उद्योग. पण तुला कधीपासून कॉलेजची गोडी लागली? याआधी तर कधी कॉलेज अटेंड नव्हती करत. कॉलेज तर उगच आपलं कारण आहे रे. अजून इतक्या लवकर संसार, घर वगैरे नको वाटतं. इथे असले की तुम्ही पण सगळे भेटाल ना? मग उद्यापासून रेग्युलर कॉलेज सुरू? नाही नाही, उद्यापासून लगेच नाही. एक महिना तरी नाही अजून. तिकडे आणखी काही रिसेप्शन, काही पूजा राहिल्या आहेत. नंतर सगळे देवदर्शन. त्यांचे फार्म हाऊस आहे तिकडे काही दिवस. सो 1.5 महिन्यांनी कॉलेज सुरू करेल. तेच ॲप्लिकेशन द्यायला आले होते ऑफिसला. ए, मी तुला माझे मॉरिशसचे फोटो पाठवते. You know, पूर्ण वेळ मी शॉर्ट्सवरच होते. आईशपथ, फक्त शॉर्ट्सवरच. गप्प बस मूर्ख, काहीही बोलतो. टी शर्ट होती वरती घातलेला. अच्छा अच्छा, तिकडे न्यूड बीच वगैरे असतात असे ऐकले होते म्हणून म्हटलं.
I miss you Arun. तू असता तेथे तर अजून मजा आली असती. तिच्या नजरेत त्या जुन्या निशाचे भाव क्षणभर चमकून गेले. तो क्षण खूपच सेंटी होता. इतर कुठल्याही दिवशी मी तिला जवळ घेतले असते किंवा मिठी मारली असती. पण आज समोर बसलेली निशा माझी नव्हतीच. मला यायला काही प्रॉब्लेम नव्हता. पण तुझ्या नवऱ्याला चाललं असतं का ते? मी वातावरण थोडं नॉर्मल करत म्हणालो. निशा नुसतीच हसली. आमचे हे म्हणजे खूपच अनरोमॅन्टिक आहेत. आपण किती किती वेळ गप्पा मारत बसायचो का नाही का? कुठल्याही विषयावर बोलताना असं कधी ऑकवर्ड वाटलंच नाही. निशा थोडं उदास होत म्हणाली. अरे थोडा वेळ तर दे त्याला. त्याला काय माहीत तू कशी आहेस ते. I know. खरं तर वेळ त्याला नाही, मला लागणार आहे जुळवून घ्यायला. I will miss you Arun. नंतर तिने पर्समधून फोन काढून एक नंबर फिरवला. भैया चलो, I am waiting. तुझा नवरा आला इथे? खुर्चीवरून उठत मी म्हणालो. नवऱ्याला भैया म्हणेल का मी? ड्रायव्हर आहे तो आमचा. क्या बात है, chauffeur, driver, car and all. Me bill pay करण्यासाठी पॅकेट काढलं तसं मला ती थांबवत म्हणाली, इतके दिवस तूच बिल पे करत होतास, आज माझी टर्न. निशाने तिच्या वॉलेटमधून पैसे काढून टेबलवर ठेवले. तिचं वॉलेट 100-500च्या नोटांनी खचाखच भरलेलं होतं. चल निघूयात. निशा खुर्चीवरून उठत म्हणाली. हे बाय the way, लग्नाचे फोटो? अरे इतक्यात कुठले, अजून एक महिना तरी लागेल अल्बम यायला. पण डिजिटल असतील की कुणीतरी काढलेले? हो, प्रीताकडे आहेत. तिने सेलमधून काढले होते त्या दिवशी. मी एक काम करते, तिला व्हॉट्सअपवर पाठवायला सांगते आणि मग तुला फॉरवर्ड करते. ओके. इतका कशाला उद्योग? ती काय मला ओळखत नाही का? सरळ मलाच पाठवायला सांग ना. ओके, तुझा नंबर देते मी तिला, ती करेल फॉरवर्ड. माझा नंबर आहे तिच्याकडे. त्या दिवशी नाही का तिने फोन केला होता? त्या दिवशी कधी? निशाने आश्चर्यचकित होत विचारलं. मला एकदम माझी चूक लक्षात आली. लग्नाच्या दिवशी प्रीताने मला फोन केला होता. आम्ही भेटलो होतो. मी कार्यालयाच्या समोरच होतो. ह्या गोष्टी निशाला माहीत नव्हत्या. ओ राईट, तिच्याकडे कुठे माझा नंबर असणार? ठीक आहे, तू दे तिला माझा नंबर, पण नक्की पाठवायला सांग. मी सावरासावर करत म्हणालो. ती अजून काही बोलणार एवढ्यात बाहेर हॉटेलच्या दाराशी पांढरी कार येऊन थांबली. काही क्षण काहीही न बोलता आम्ही एकमेकांकडे बघितलं आणि नंतर निशा गाडीत बसून निघून गेली. आयुष्य खरंच खूप निरागस झालं होतं. No girlfriend, busy friends, lots of work आणि कंटाळवाणे वीकेंड्स. फिफा वर्ल्ड कप चालू असल्याने ऑफिसमध्ये दुसरा कुणालाही कुठलाच विषय नव्हता आणि मला फुटबॉल किंवा फिफामध्ये इंटरेस्ट नसल्याने त्यांच्या बोलण्याचा काहीही गंध लागत नव्हता. गाणी ऐकून, पुस्तक वाचणं असले रिकामटेकडेपणाचे उद्योग करण्याचाही कंटाळा आला होता पाऊस नसल्याने.
ट्रॅक्सचे प्लॅनही बारगळले होते. सगळंच कसंबसं मनाविरुद्ध चाललं होतं. आणि एक दिवस प्रीताचा व्हॉट्सअपवर मेसेज आला. हाय तरुण, प्रीता हिअर. पेरण्यात खोळंबलेल्या शेतकऱ्याला पावसाचं आगमन कसं वाटावं? तप्त उन्हाच्या दुपारी नंतर अचानक आकाशात मेघांनी दाटी करावी आणि मोराने पंख पसरून गडगडत्या आवाजावर ताल धरावा. रिमिक्सची कर्णकर्कश गाणी ऐकून त्रासलेल्या कानांना वसंतोत्सव अनुभवायला मिळावा. अगदी तसंच काहीसं वाटलं. मी पटकन तिचा नंबर सेव्ह करून ठेवला. हाय, निशाच्या लग्नाचे फोटो आहेत. पाठवू ना? मी उगाचच 2 मिनिटं वेळ घेतला आणि नंतर म्हणालो, हं. खरंच टीव्हीवरती जाहिरात दाखवतात ना, मेन will be main, तसंच. कधी सुधारणार नाही. नौटंकी करण्यामध्ये एक नंबर. प्रीताने 15-20 फोटो पाठवून दिले. मला ती लिंक तेथेच तोडायची नव्हती. वॉव, मस्त कॅमेरा आहे तुझ्या सेलचा. कुठला आहे फोन? मी उगाचच काहीतरी बोलायचं म्हणून बोललो. आणि अशाप्रकारे आमच्या व्हॉट्सअप चॅटला सुरुवात झाली. पुढे घडणाऱ्या घटनांची ती एक सुरुवात होती. प्रीताने पाठवलेले फोटो मी आपले सहजच नजरेखालून घातले. मला तसाही त्यात फारसा इंटरेस्ट नव्हता. माझं लक्ष वेधून घेतलं ते प्रीताच्या व्हॉट्सअपच्या डीपीने. बहुतेक घरातच काढलेला सेल्फी होता. साधा टी-शर्ट आणि काळ्या रंगाचे स्लॅक्स. मान काहीशी तिरपी करून एका हाताने केस कानाच्या मागे करतानाचा तो फोटो होता. त्या साध्या फोटोत ही प्रीता कसली क्यूट दिसत होती. मी खूप वेळ त्या फोटोकडेच बघत बसलो. मी प्रीताचे स्टेटस चेक केले. ती अजूनही ऑनलाईनच होती. I wanted to something, पण काय? काही शब्दच सुचत नव्हते. 5-10 मिनिटं शांततेत गेली. You alright? अचानक प्रीताचा मेसेज स्क्रीनवर झळकला. हं, मी ठीक आहे. ॲक्च्युली मी तुला आधी फोटो पाठवणार होते, पण नंतर विचार केला की मे बी तू ऑलरेडी डिस्टर्ब असशील. उगाच तुला फोटो पाठवून. हं, एनिवेज, आज नाही तर उद्या हे होणारच होतं. जस्ट that आम्ही ते इग्नोर करण्याचा प्रयत्न करत होतो इतकंच. पाठोपाठ मी एक सॅड फेस इमोजी पाठवून दिला. तू निशाला भेटलास ना आज? हो. खरं सांग, कशी वाटली? मस्त, हॅपी. मग तेच तर, ती सेट होत आहे तिच्या लाईफमध्ये. It is time for you to move on. काही वाटलं तिच्याबद्दल? I mean पहिल्यासारखं? हो, थोडं. अरुण? मला तिचा असा डोळे मोठे करून ओरडतानाचा चेहरा समोर आला. I mean, me robot तर नाही ना, एक बटण दाबलं की सगळा डेटा इरेज? तसं नाही रे, पण भावनांना सांभाळणं तर आपल्या हातात असतं ना? असतं, मान्य आहे. पण सगळ्यांनाच नाही ना जमत ते. आता मागे वळून बघतो तर पश्चाताप होतो. वाटतं जे घडलं ते घडायला नको होतं. आम्ही आधीच एकमेकांपासून दूर झालो असतो तर आज हे दुःखाचे, विरहाचे क्षण नशिबी आलेच नसते. नाही अरुण, तू चुकतो आहेस. Never regret anything because that time it was Exactly what you wanted. हो. I mean, मला पश्चात्ताप याचा होत आहे की यातून बाहेर पडता येत नाहीये किंवा पडता येणं अवघड आहे हे माहीत असूनही आम्ही. तुला एक गोष्ट सांगू अरुण? सायकॉलॉजीच्या लेक्चरला आम्हाला देसाई मॅडम सांगायच्या. बेडकाची गोष्ट आहे एक. खरंतर मला ती गोष्ट माहीत होती, पण तरीही मी हो म्हणालो. म्हणजे खरं का खोटं माहीत नाही, पण म्हणे जगात कुठेतरी एक प्रयोग केला होता. एका पाण्याच्या भांड्यात एका बेडकाला ठेवलं आणि ते भांडं गरम करायला ठेवलं. जेवढं शक्य होईल तेवढं त्या बेडकाने सहन केलं. पण जेव्हा पाणी उकळायला लागलं तेव्हा त्या बेडकाने बाहेर पडण्याच्या प्रयत्नाला सुरुवात केली. परंतु पाणी इतकं उकळलं होतं की ते बेडूक मरून गेलं. तुला कळतंय ना की मी काय म्हणतेय? कुठल्याही गोष्टीची एक लिमिट असते. ती पार व्हायच्या आधीच आपण. हं, कळतंय मला. तुला सांगतो प्रीता, मला ना खरं सांगतो जास्त मित्र पण नाहीत. लेट नाईट दारू पार्टी करणं, ट्रेक्स करणं, क्लबमध्ये तासनतास सिगारेटच्या धुराच्या वासात गप्पा मारत बसणं असले प्रकार जमतच नाही मला. यापेक्षा निशाबरोबर केक शॉपमध्ये जाऊन पेस्ट्री खाणं, रडारडीचे इमोशनल मूव्हीज बघणं, निशाबरोबर शॉपिंग करणं असल्या गोष्टी मी जास्त एन्जॉय केल्या.